कशी नाक करत आहे दलिद्दर. बघा कुठे चालली?
नमस्कार.
बोरा बिस्तर घेऊन कुठे चालली?
याच्यामध्ये आहे प्रेसचे कपडे आणि हा कटोरा बांधून ठेवलेला आहे.
चालली जा आपल्या लाईनवर.
कालच प्रेसचे कपडे आलेले आहेत, हे सोफ्यावर होते. आता करायचं हॉलची साफसफाई, भिंत वगैरे पुसून घ्यायची आहे.
दे दो रे बाबा कोई, दे दो, दे दो.
आम्ही दोघे जणी बुरशी आहो, आंघोळ पण व्हायची आहे. मी म्हटलं अगोदर आता हॉल करून घ्यायचं आणि मशीनमध्ये मस्त वाकळ्या, गोधड्या, चादर, चुदर सर्व टाकलेले आहे.
हे बघा, हे तर सोफ्याचे कवर वगैरे सगळं धुवायला टाकलेले आहे. आता आम्ही हे वॉल वगैरे पुसपास करायचे आहे, तर मी हे फोटो हे फोटो वगैरे काढून घेते मी आणि हे पण काढावं लागणार मला तर.
हॉल आता खाली करायचं आहे. मग नाहीतर काय.
अरे, ते पूर्ण बिघडणार ना, माझ्या लक्षातच नाही. तर ते सगळे फोटो वगैरे सगळे काढावं लागणार आहे आता पूर्ण पसारा, तेव्हा जाऊन मग कुठे.
तर चला, मी जाते आता.
जा, धाबडाला चालली का?
हो, जाते.
चला, बाय बाय.
वाजू नको ना, बंद कर ना. तर बघा, आता आमचं सफाई मिशन चालू. हे बघा, आता बकेट वगैरे घेतली आहे मस्त पोछाची. इकडे एक शॅम्पूच्या पाणी केलं आहे ह्या बकेटमध्ये आणि ह्या बकेटमध्ये.
इथे नाही ते तिकडे वगैरे कुठे किडे आहेत तर तिकडे काढू शकता ना.
कशाला काढायचं? असंच लावायचं ना. तर सर्व पूर्ण
लावायचं नाही, गाणे नाही, असं इकडून.
हा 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 ठेवता येते ना.
आणि ते फोटो फ्रेम.
तर पूर्ण हॉल खाली केलेला आहे आता. आता करायचं आहे, पुसायचं आहे. आणि आता सोबतीला आहे माझ्या आर्ची. दरवेळेस साहिल राहते, पण आता काही साहिल आहे नाही, आर्ची आहे. तर आम्ही आता करते आणि व्हिडिओ कंटिन्यू करत जातो मी माझेवाले. तर चला, आता करून घेते मस्त बढियापैकी. पंखा बघा किती खराब झालेला आहे, पंखा पण पुसायचंच आहे.
आता?
आता नाही पुसणार, साहिल का म्हणे, मग साहिलकडे आल्यानंतर पुसून देईल.
किती हे होईल तिथं कचरा आहे कचरा.
आता का खूप धूळ आहे का, तर कचरा कचरा होणार. तर चला, आता आम्ही लागतो आपल्या कामाला आणि मग कसं झालं, काय झालं तर दाखवू. रे काय के लिए गिरता है? हे बघा, आमची आता बाय काय झालं, आता टीव्हीचा काम चालू आहे. म्हणजे टीव्हीचा काम म्हणजे टीव्ही पुसायचं. आणि तेव्हा तर बघितलंच असेल तुम्ही, आम्ही आर्चीने आणि मीने हॉल, भिंत पुसली, सोफा वगैरे साफ केलं, तर सर्व झालं. फोटो फ्रेम पण लावलेली आहे व्यवस्थित, सर्व झालं. आता हे टीव्हीची आणि ही टीव्हीची शोकेस राहिलेली होती, ही पण झालेली आहे वरून. आता फक्त हे टीव्ही राहिलेला आहे, टीव्ही वगैरे पुसून घेते म्हटलं आता बघ. आणि आता इथला पण एरिया राहिलेला आहे खालचा.
करून घेते याला व्यवस्थित. तर बघा, आता माझी TV पण पुसून झालेली आहे का गं आर्ची? आणि आर्चीनं एवढे सारे फ्रेम वगैरे पुसून घेतली फोटोची आणि लावून पण घेतली तिनेच. आणि मस्त हा का कशाचे झाड आहे, हा शोचा झाड पण धुतलेला आहे तिने. आणि मी मस्त कुंडीत लावला पण, मस्त कुंडी वगैरे खाली केली आणि मस्त पुसपास धुवधाव केली कुंडीला पण आणि व्यवस्थित लावलं पण. बघा, तर चला, आता हे एवढं भाग झालेला आहे. काय गेलाय माझ्या मागे, काय फिरत आहे हा बेल्ट? <laughs> बेल्ट आहे म्हणून मी म्हटलं काय येत आहे माझ्या मागे. हा पूर्ण वरून एरिया झाला तेवढा, हा TV पर्यंत झालेला आहे आणि TVचा खालचा व्हायचा आहे. आता झालं हे, TV वगैरे मस्त पुसून वगैरे झाली. आता ठेवून देते मी तिथे जागेवर. चला, आणि झाल्यानंतर दाखवते. आता वाजले 7, 7 वाजले. थोडा आराम वगैरे केला. चला म्हटलं, आता थोडी TVची शोकेस राहिलेली आहे, ती करून घ्यायची, तर ती आता करते. झालं बघा, आता TVची शोकेस झाली मस्त साफ करून व्यवस्थित. आणि आजचा चौथा दिवस आहे साफसफाई करत आहे. तर किचनला 3 दिवस गेले आणि हॉल झाला, तरी पण बाकीच आहे. आर्चीने हे वगैरे पुसले, ते ब्राऊन कलरचे दिसले ते व्यवस्थित पुसले, सर्वच पुसले तिने.
ब्राऊन कलरचे?
हां, ब्राऊन कलरचे.
काय ब्राऊन?
हे रे, हे ब्राऊन कलरचे, हे जे दिसत आहे ना ब्राऊन कलरचे, हे वाले.
काय दिसत आहे?
काय म्हणते त्याला?
किटकॅट.
नाही, काहीतरीच म्हणते, पण माझ्या लक्षात नाही आता.
POP.
काहीतरीच म्हणत होते त्याला, माझ्या लक्षात होतं पण आता तेवढं आ?
त्यांना म्हटलं होतं.
हा.
किटकॅट.
काहीतरीच म्हणे आले, का म्हणते ते माहित नाही, पण तेवढं लक्षातच नाही. हे व्यवस्थित सर्व मस्त आर्चीने पुसलेलं आहे, मस्त एक नंबर झाला आता. आणि तरी आता फॅन राहिलेले आहेत. मला वाटलं की साहिल आता येईन, लवकर पुसून देईन, पण साहिलला वेळ आहे. जाऊ दे, असं मीच पुसणार आहे फॅन वगैरे, नाहीतर बघीन उद्याला साहिलच्या कॉलेज पण आहे, नंतर मीच पुसीन सकाळी. <clears throat> ते सीडी नाही का पहिले नाही का इथे बाहेर काढून ठेव, नंतर पुसीन मग सकाळी. हे दोन तीन फॅन पुसून घेईन हॉलचे आणि बेडरूमचे नंतर.
हा? उद्याची आठवी आहे.
पीओपी म्हणते ना?
कशाला?
ते पांढरं.
हो.
पीओपी म्हणजे फुल फॉर्म?
पता नहीं क्या बोलते ना. आणि आता माझा व्हायचा आहे स्वयंपाक आणि मला मोड न्यायची होती. साहिलला घेऊन जाईन म्हटलं मोडसाठी, पण साहिलच नाही आला. एक मूर्ती आणायची होती मला. काल बघितली मी मूर्ती, ती आणायची होती, पण साहिलच नाही आला. आल्यानंतर बघीन आता जाणं होते की नाही. तर अशी झालेली आहे शोकेस. कशी वाटली सांगा. बघा, असे आहेत फोटो वगैरे आहेत. हे बघा. ही जुनी फोटो आर्चीची आणि माझी, हे वाली आणि हे वाली पण आहे. ही आर्चीची फोटो आहे, दाखवते तुम्हाला झूम करू करू. आणि हे बघा, छोटीवाली आर्ची. तेव्हा किती वर्षाची होती आर्ची ही? 3 वर्षाची. हे बघा, पूर्ण क्लिअर तर नाही दिसत आहे, दुरून दाखवत आहे. तर हे ब्लॅकवाले छोटीवाली आणि ही एक आणि ही अशी आहे. आणि ही ही आम्ही काढली होती, बरोबर दिसतही नाही आहे. हे बघा, ही एक, हे लॉकडाऊनमधली आहे फोटो. अशा काही फोटो आहेत, तुम्हाला दाखवून झूम करून, पण क्लिअर काही दिसत नाही ना. आर्चीच्या बहुत खूप सारा फोटो आहे. अल्बम आहे छोट्या लहानपणीचा तिचा, तुम्हाला दाखवेल.
आवडेल का?
आवडेल काय, लहानपणीची फोटो आहे तर दाखवीन मी तुम्हाला खूप. आणि आर्ची लहानपणी किती सुंदर होती, मस्त गोबू गोबू.
आता नाही का सुंदर?
<laughs> आहे ना आता, आता पण सुंदर नाही तर काय तर, म्हणजे गोबू गोबू होती, मस्त छान जाडी जुडी. तर तिचा फोटो आहे भरपूर, अल्बमच आहे तिचावाला.
होतंच. आता लहानपणी गोबू होती, आता बारीक आहे. लहानपणी बारीक होती, आता गोबू आहे. दोन तर असणारच, कोणी पहिले गोबू असणार किंवा कोणी नंतर गोबू असणार, कोणी पहिले पाच जाडी आहे.
हो काय? खूपच आहे ना हुशार तर तू तर. बघा, अशी बोलते आर्ची.
अशी बोलते.
अं? अशी नाही तर कशी बोलत आहे तू? मला नाही पटत तुझं वालं.
काय
काय बोलते तू?
काय बोलते?
मला नाही माहिती काय बोलते काय नाही तर तू.
तर चला, मला आता बनवायची आहे कॉफी. आता साहिलले कॉफी बनवून देते. आणि मस्त आलू चाट पण खाऊन झालेला आहे. आता हे 100 रुपये आहे, तर याच्यामध्ये मी टाकून देते आहे तर.
आणखी ते दुसरं आहे ते पण.
कोणते?
ते नाही करत मग जमा त्याच्यात?
कशात ग?
ते मिळालं होतं.
कोणतं? दाखव, दाखव.
कुठे ठेवलं ते मला नाही माहिती.
तरी एका वर्षात बघायची किती जमा होते याच्यात तर.
हा पण तर एक आहे.
हा पण नाही.
माझे केस कशी दिसते.
बॉक्स. मस्त. याच्यात पण पैसे आपण जमा करू शकते. आपण जेवढे टाकले याच्यावर.
याच्यात केले ना कोण नाही, पण याच्यात 500.
50 पासून स्टार्ट आहे याच्यात. 50 पासून.
50, 100, 200, 500 पासून.
बस, तेवढंच आहे. तर चला, आता कॉफी करते मी आता.
मला थोडंसं.
कॉफी पिते तू?
हो, थोडीशी ते.
तर चला, आता मी कॉफी मांड. तर बघा, कॉफी पण मस्त झालेली आहे ना बाळा. ए साहिल, तर पिते आता कॉफी. हा? ते तिथं आहे. हा, नाही, ते तिथे ठेवले मी. पहिले पिऊन घे. तर या, चला, कॉफी प्यायला. पिते आणि स्वयंपाक करते. काय करत आहे? अरे, कशाला फटाका फोडत आहे? ए साहिल, आली का दिवाळी तुझ्यावर? आ? अरे बापरे, तेवढीसे फटाके फोडत आहे हा. पेटन का नाही माचीस? आज पेटन का नाही? कशाला खराब आहे? चांगलीच तर आहे. नाही मी पेटन. अरे बापरे, विजली. बघा, आली साहिलवर दिवाळी. टाक तिच्यावर.
घाबरताच खूप तुम्ही.
अरे बा. झालं फोडून? झाली का? ए, नको फोडू बाळा आता. जेवण कर ना का आर्ची? उपाशी झोपत आहे का? जेवण नाही, काही नाही करत. माझा स्वयंपाक केलाय तर कोणासाठी? मग स्वयंपाक कोणासाठी?
पहिलेच का म्हटलं, पोळी टाकायचं पहिलेच म्हटलं, लुंडा ठेवू शकत होते, मी जेवेन नाही.
तर जेवण कर ना बाळा.
नाही आहे ना, तर मीच तर म्हणून तीच खाईन नाही ते. तसं नाही.
तेवढं वायाच. माहित नाही मला इथं काय झालंय, तसं फोड आलाय की काय. हे इथे 2-3 दिवसापासून इथं थकल्यासारखं वाटत आहे.
आमच्याकडे पण झोपून वाटत आहे. म्हणून पाय बी दुखत आहे.
आणि पाय पण दुखत आहे.
पाय तर दुखत आहे.
झोप थोडंसं.
जास्त कामं केले.
कामं जास्त झाले आरचीला, कामं जास्त झाले आज.
साफसफाई.
आणि साहिल?
काय साहिल?
चला, साहिल गेला.
कुठे? कुठे गेला?
गेला तो.
कुठे?
चला आता जेवण, मला पण भूक नाही, काही नाही.
काहून?
स्वयंपाक जसं ना तसंच आता.
तुझ्या सोबत आहे?
मला पण नाही जेवूशी वाटत आहे.
तुम्ही नाही जेवण मग राहू द्या, उद्यासाठी केली आहे का स्वयंपाक? चिडा चिडा. किती पोळ्या टाकले?
सात.
सकाळची मी तर सांगितलं ते पोळ्या टाकले का जेवेल नाही मी. तेव्हा ते वाटलं परवा चिवडा खाल्ला असेल. जेव पाहू का मी जेवण पाहू, उलटी सारखं वाटत आहे तुम्ही.
आरचीला बरंही नाही वाटत, उलटी आल्यासारखं वाटत आहे तिला. तर चला, असं आता वाटेल तर जेवण करेल, नाही तर नाही.
तू?
नाही तर झोपेल तशीच.
पण तू आम्ही नाही जेवता म्हणून नाही जेवता, तुला तर पोळी टाकली ना आपल्यासाठी.
पण मला पण भूक नाही आता, तेव्हाच नव्हतं खाल्लं मी आताच.
तेव्हा खाल्ली ना, आता भूक नाही आहे. पोळी टाकली तेव्हा नाही समजला.
तर आता तुम्ही पण जेवण म्हटलं तर मी पण जेवण करेन.
हे नखरे शोधू नको तू आता, मारेल.
नखरे नाही करत.
जेव्हा आम्ही जेव जेव करतो तेव्हा जेवत नाही तो, आपले जीव पाहते आणि जीव पाहू का जेव म्हणते.
चलो असं.
जेव चुपचाप ना झोप.
नाही गं, पोट भरलाय माझं वाला.
मग टाकली तू बयाड आहे काय म्हणून टाकली?
आता पप्पा जेवण, साहिल जेवण करत. चला, बाय.
तर वाचू दे.
वाचू दे, वाचन तर वाचन.
परवा पोळीची चिवडा बनव.
हो, पोळीचा चिवडा करेल, काही प्रॉब्लेम नाही. जाऊ दे.
बाय.
बाय.